जय भीम मित्र हो, मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार. मी प्रत्येक वेळी माझ्या यूट्यूब चॅनलवरून आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची महती सांगित असतो. त्यांच्या विचारांची प्रेरणा सतत जागृत राहावी यासाठी मी Vishwaabhi natya and films academy या चॅनलवरून सतत बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणा देणारे व्हिडिओ मी अपलोड करत असतो. काही त्यांच्या जीवनातील कथा कथन मी आपणास सांगित असतो. आज वैयक्तिक माझ्याविषयी आपणाला सांगावंसं थोडंसं वाटतं, कारण आजपर्यंत आपण हे उच्च शिक्षण घेतलं, आपणच दलितवर्गीय सुशिक्षित बेरोजगार महिला सर्वजण आपण शिक्षण घेऊन मोठे झालोत. आपण हे सुख समाधानाने आनंदाने जीवन जगतो ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं. आपण त्यांना जन्मदाते नाही परंतु आपला बाप समजतो, कारण ते बाप पिढ्याना पिढ्या युगायुगांचा आपला हा बाप आहे. म्हणून आपण भीमराव रामजी आंबेडकर यांना देशाचा बाप, जगाचा बाप आणि दीनदलितांचा बाप समजतो. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूसमयी 6 डिसेंबर 1956ची एक रात्र हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या दुःखद वेदनांना सामोरं जात असताना त्यावेळचा समाज किती दुःखी झाला असेल, त्यावेळी असणारा माझा दीनदलित संपूर्ण वर्ग किती दुःखी झाला असेल, हे मला जेव्हा माझे वडील 9 नोव्हेंबर 20ला परवा मृत्यू पावले त्यावेळी मी अनुभवलं, मी पाहिलं. माणसं म्हणतात की जेव्हा कोणी घरातील मरतं त्यावेळी रडावं, मनमोकळेपणानं रडावं, पण पुरुषावर फार मोठी बंधनं असतात, म्हणून पुरुष रडताना कधी पाहिला नाही, पण त्याच्या अंगात असणारा, त्याच्या हृदयात असणारा बाप रडत असतो. त्याच्या वेदना तो कसा व्यक्त करतो हे निदान मला वाटलं माझ्या सबस्क्रायबरना सांगावं. आपला चेहरा नाही दिसला तरी चालेल, पण आपल्या मनातील भावना मी आपणाला सांगतोय मित्र हो. माझ्या बापाच्या मृत्यूसमयीची ती रात्र मी कधीही विसरणार नाही. ज्याप्रमाणे ६ डिसेंबर १९५६ला बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण झालं आणि ती काळ रात्र या देशावर, या जगावर आली, त्याचप्रमाणे ६ नोव्हेंबर ही काळ रात्र माझ्या जीवनावर आली. तिचं कथन करावंसं वाटलं म्हणून मी व्यक्त करत आहे. ६ नोव्हेंबर हे दिवस कसे शाळू दिवस मानले जातात. शाळू दिवस म्हणजे काय, तर दिवस हा फार लवकर संपतो आणि रात्र मोठी असते. म्हणजेच ५:३०-६च्या दरम्यान अंधार पडायला लागतो, ६ला दिवे लागतात. ५:३० वाजले होते आणि मी माझ्या मुलाला, धाकट्या मुलाला म्हटलो, चला आपण दादाची स्वच्छता करूया. मित्र हो, मी माझ्या वडिलांना दादा म्हणत होतो. चला आता दादाची स्वच्छता करूया म्हटल्यावर माझा मुलगा तयार झाला, आम्ही चाललो. माझ्या वडिलांचा, माझ्या दादाचा ३ वर्षापूर्वी एक पाय मोडला होता. माझ्याच घरच्या जनावराला वैरण टाकत असताना त्यांचा पाय अडखळला आणि ते एका डाव्या पायावर पडले. त्यांचा तो पाय निकामी झाला. ऑपरेशनही केलं, ऑपरेशन सक्सेस झालं. हातात कशी तरी काठी घेऊन चालणारा माझा बाप पुन्हा २ वर्षांनी पडला आणि तेव्हाही ऑपरेशन केलं, पण वय वर्ष ९० होतं आणि या ९०व्या वर्षी त्यांना ऑपरेशन सक्सेस झालं, परंतु त्या वेदना असह्य झाल्या, असह्य झाल्या. त्या वेदना त्यांना सहन झाल्या नाहीत. त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर झाला. ते फार अशक्त झाले. ते झोपूनच होते. गेल्या २ महिन्यापासून ते झोपून असल्यामुळे त्यांच्या पाठीवर अशा जखमा झाल्या होत्या आणि चालाय येत नसल्यामुळे संडास आणि लघवी ही जागेवरच होत होती. मित्र, आनंद वाटतो की मला ती सेवा करण्याची संधी मिळाली, परंतु काळ हा कधी कुणासाठी थांबत नाही, वेळ कधी कुणासाठी थांबत नाही. मी साफसफाई करण्यासाठी जेव्हा गेलो त्यावेळी आम्ही कोमट पाण्याने आमच्या वडिलांचं अंग साफ केलं. एका साईडून त्यांना त्या जखमा, पाठीवर झालेल्या जखमांना गरम पाण्याने पुसलं, त्याच्यावरही पावडर लावली.
आणि आताच्या आधुनिक काळात ते हगीज निघालेलं आहे, ते हगीज त्यांना आम्ही बसवलं आणि त्यांच्या अंथरुणावर अलगद उचलून ठेवलं. त्यावेळी त्यांच्या तोंडातून एक असा गराळ म्हणण्यापेक्षा काहीतरी घट्ट असा पदार्थ, चिकट द्रव वाहिले. काय होतं समजलं नाही, परंतु थोडीशी त्याला दुर्गंधी होती. मी ते पाण्याने साफ केलं आणि त्यांना त्यांच्या बिछाण्यावर ठेवलं. ते पाहून माझ्या धाकट्या मुलाच्या तोंडून एक शब्द आला की पप्पा, दादाचं काही खरं नाही. काळीज कसं चर्र झालं, पोटात आग लागल्यासारखं क्षणभरासाठी वाटलं, पण मीच धीर दिला, नाही नाही, घाबरू नकोस, दादाला काही होणार नाही. अरे झोपडीत जन्मला दादा, फार कष्टानं मोठा झाला, फार कष्टानं आम्ही भावंड मोठे झालो. दादा झोपडीत जन्मला, झोपडीत मरणार नाही. अरे या दादानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोलापूरला आलेले असताना सायकलवरून त्यांच्या सभेला जाणारा माझा बाप आणि सभा ऐकून आल्यावर स्वप्न एक ठरवलेलं उराशी त्यानं की जर मला मुलगा झाला तर मी त्या मुलाचं नाव गौतम ठेवणार, असा हा माझा लेका बाप आहे. मला इतका आनंद आहे. आणि असं अभद्र बोलू नकोस. थोरल्या बहिणीला मी गावात जाऊन येतो म्हणून सांगितलं. माझ्या दादांच्या सेवेसाठी आलेली माझी बहीण मोठी होती, तिने सगळं दुःख सुख सगळं पाहिलं होतं, कारण ती सर्वात मोठी होती आणि आम्ही तिच्या पाठीवरती चार भावंड होतो. हा 5 जणांचा पुठ्ठा माझ्या बापाच्या बांधलेल्या मुठीत होतो. मी गावात गेलो आणि काही 15 ते 20 मिनिटातच मला मोठ्या बहिणीने फोन केला, अण्णा अण्णा आपला दादा गेला रे. फार वाईट वाटलं, आभाळ फाटलं, काळीज फाटलं, दादा गेला. धावत घराकडे आलो, पाहतो तर सतत डोळे उघडे ठेवलेला माझा बाप श्वास बंद करून निपची पडला होता. काय डोळे बंद केले, नाकात नाकात कापूस घातला, तोंडात कापूस घातला.
वेळ झाला, पाहुणे पै यायला वेळ झाला, गाव जमायला वेळ झालं तर वास आला नाही पाहिजे. पण माझा बाप अगदी लहानपणापासून स्वच्छ राहणारा. मी साफ केल्यावर, मी स्वच्छ धुल्यावर त्यांना जीव सोडला. ही एक मोठी अभिमानाची बाब आहे. चार बहिणी जमा झाल्या, पत्नी जमा झाली. माझी आई चिमणीसारखी तिची सेवा करायची. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होता की माझी चिमणी, माझी आई चिमण्याला चारा घालताना मी पाहिली होती, चिमण्याला पाणी पाजताना मी पाहिली होती. गेल्या 2 महिन्यापासून हेच पाहत होतो. रोज रोज मरणारा माझा बाप मी पाहिला होता. वेदनेने असह्य झालेला बाप मी पाहिला होता. 10, 10:30 वाजले असतील. कुणीतरी आवाज दिला, अर्थ बोलवा, गौत्याला बोलवा, गौतमला घ्या पुढं. मला पुढे घेतलं, माझ्या हातात ती गाडगं दिलं. शिकोरी होती, त्यामध्ये गौरीची खंड दोन धुपत होती. ती घेऊन मी पुढे चालत होतो आणि पाठीमागं चौघांच्या खांद्यावर माझा बाप येत होता. माझा बाप येत होता. किर्र अंधाऱ्या रात्री हा चंद्र साक्षीला होता, चंद्र साक्षीला होता. पण त्या गर्दीतून कुणीतरी कुजबुजलं, कुजबुजलं. अरे, जेव्हा इथं दादा राहायला होता तेव्हा एकच बल्ब होता रे. आज सगळ्या वाट्यांनी फोकस लावले आहेत, चांदणं निर्माण केलंय. लाज वाटली ऐकून, लाज वाटली. पण निपचिप खाली मान घालून चाललो होतो. ह्या गावकऱ्यांनी केलेली सोय होती. मुलांनी सगळीकडे बल्ब लावले होते आणि माझ्या बापाला घेऊन जाणाऱ्यांना अडचण होऊ नये म्हणून त्यांनी ही सोय केली होती. पण मी मात्र कान कापलेल्या कुत्र्यासारखा खाली मान घालून शिकोरी धरून पुढे चाललो होतो आणि बाप पाठीमागून येत होता. वडीलधाऱ्या लोकांनी जसं सांगेल तसंच करावं लागतं. 11 वाजले असतील, 11:15 वाजले असतील कदाचित. 11 वाजून 20 मिनिटानं मेणबत्ती प्रज्वलित करून माझ्या हातात दिली आणि त्याच मडक्यातून आणलेलं मी गौरीचं खांड आणि त्याच्यावर तुराटीवरती गौरीचं खांड ठेवून ते मेणबत्तीनं मला रचलेल्या माझ्या बापाच्या सरणावर हे मेणबत्तीची ज्वाला ठेवण्यात आली. एकच आक्रोश झाला, माझी मुलं, माझ्या बहिणी, माझी पत्नी रडताना ओरडताना मी माझ्या डोळ्यानं पाहिली. मलाही खूप रडायचं होतं, खूप मोठ्यानं रडायचं होतं, पण मला रडू येत नव्हतं. सगळ्या माणसांच्या नजरा कटाक्षानं माझ्या चेहऱ्यावर पडत होत्या. मूर्ख आहे गवत्या, रडत नाही, त्याला बाप मेल्याचं दुःख नाही, असं प्रत्येकाच्या मनात वाटत असेल कदाचित, म्हणून मी कुणाच्याही चेहऱ्याला पाहत नव्हतो. पण मला का रडू येत नव्हतं, तर माझ्या बापाला त्या वेदनेतून मुक्ती मिळाली होती. त्याचं रोजचं मरणं मी पाहिलं होतं. तो जळताना मला पाहून आनंद होत होता, कारण रोज मरणारा माझा बाप आता कायमचा जळला होता. त्याच्या त्या वेदना आता बंद झाल्या होत्या. तुझे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचं पाठबळ मला देणार, तूच देणार, म्हणून मला रडू येत नव्हतं. मी भक्कम झालो होतो, कारण आयुष्यभर तू आमच्यासाठीच कष्ट घेतल्यास, आयुष्यभर कष्ट घेतलं आणि मरताना सुद्धा 2-3 महिना एवढा अफाट कष्ट सहन करीत होतास. इतक्या महान मोठ्या दुःखातून रोज मरण्यापेक्षा एकदा मृत्यू तुझा झाला म्हणून मी तरी समाधानी होतो. कुठेही अस्थी मला टाकायची नव्हती, कुठेही पंढरपूरला जायचं नव्हतं, कारण माझा विठ्ठलच मी जाळला होता, माझा बाबासाहेबच मी जाळला होता, माझा बाप मी जाळला होता, माझा बाप मी जाळला होता.